हे बघा, नॉर्मल सॉंग्स तर सगळेच बघता तुम्ही, ढिंगढांग हे ते, आम्ही त्याला नावं ठेवत नाहीये, पण हा असा सॉन्ग आहे की जे काहीतरी मेसेज देणार आहे.
की सोबत असता मुले माझी, सोबत असता मुले माझी, व्यर्थ कशाला करू विचार, पूर्ण विश्वास तुम्हावरी, पेरले तसेच उगवणार. प्रेम सिंचुनी सुंदर केली निगराणी, पडता रडता उचलला भार, कशास घेऊ चिंता उदार, पेरले तसेच उगवणार. नाव नको मज घर नको मज, नकोच मजला अहंकार, जिथे माया तिथेच आई सदैव तुम्हाला भेटणार. आई तुम्हाला तुम्ही आईला कधीच नाही अंतरणार, पेरले तसेच उगवणार. या जीवनानंतर पण त्यांनी सांगितलं की जग सोडेन परी जीव तुम्हावरी, जग सोडेन परी जीव तुम्हावरी अपरंपार, जिथे माया तिथेच आई सदैव तुम्हाला भेटणार. आई तुम्हाला तुम्ही आईला कधीच नाही अंतरणार, पेरले उगवणार.
तसेच उघड
पण आपल्या गीतकार कुठं आज
गीतकार माझी आई जी स्वतः प्राध्यापक आहेत आणि लहानपणापासूनच तिने संगीताचे संस्कार मला म्हणजे लिखाणावर म्हणा किंवा अगदी थोडक्यात सांगायचं तर शाळेमध्ये इंग्लिश मीडियममध्ये शिकलो, मराठी मला अडचण व्हायची, तर ती मला मराठी अभ्यास पण तीच करायची आणि मला शिकवायची पण, आणि मी शाळेत पहिला पण आलो, सर्व श्रेय तिला जातं.
ते आज आलं, आज आहे ना, आज म्हटलं इथं.
नाही.
अहो त्यांनी सांगितलं ना की जग सोडेन तरी जीव तुम्हावरी, तर आज इथे नसले तरी ते समक्ष आहेत, इथे गुरुस्थानी आहेत आणि आम्ही सर्व भाग्यशाली आहोत की इतके थॉटफुल असे शब्द आम्हाला लाभले.
मराठी आम्हाला कळत नाही, पण जेव्हा स्वरूपनी ते गाणं कोणाला तरी एक्सप्लेन केलं होतं, मग तेच सॉन्ग मी माझ्या मम्मीला एक्सप्लेन केलं अँड मम्मी आणि ती माझी बहीण दोघी रडायला लागल्या. म्हणजे त्या गाण्यामध्ये इतकं छान अर्थ, त्याची मिनिंग आहे, जर तुम्ही नीट ऐकताल ना तो खरंच खूप छान सॉन्ग आहे. आणि मी म्हणून हा गुरुपौर्णिमा दिवस आम्ही सगळ्यांनी डिसाईड केला आणि त्यामुळं आम्ही आजच रिलीज करायचं डिसाईड केलं हे गाणं. मी मराठी हिंदी दोन्हीमध्ये बोलणार आहे. पेरले हा गाणं एका आई आणि मुलाच्या प्रेमाबद्दल दाखवलं आहे आणि ह्या सॉन्गमध्ये एक सिंगल मदर आपल्या मुलासाठी काय काय करते, कशी करते, ते सगळं ह्याच्यात आम्ही शो केलेलं आहे. कारण सिंगल मदरला एका मुलाला लहानापासून मोठं करणं आणि त्यांच्यासाठी किती हार्डवर्क केलं, अपना पेट पाल पाल के उन्होंने अपने बच्चे को किया है, ये सब चीज़ें हमने इस सॉन्ग में दिखाया है. एंड में वही जो हमेशा की हिस्ट्री है कि बेटा बड़ा हो जाता है, अपनी मर्जी से शादी करके माँ को छोड़कर अलग हो जाता है. जब उसकी बेटी उसको रियलाइज़ करवाती है कि मतलब माँ, जब वो अपनी बेटी, छोटी बेटी माँ उसको पापा को बोलती है कि मुझे माँ के साथ नहीं रहना है, माँ हमारी ख़राब है, तब उसके पापा बोलते हैं कि अच्छी बात नहीं है बेटा, माँ कभी ख़राब नहीं होती, माँ के लिए ऐसी बात नहीं की जाती है. फिर वो पापा को बताती है बट आपने भी तो आपकी माँ को छोड़ा है, इसका मतलब आप भी ख़राब हो.
तो तब वो फ्लैशबैक में जाके उसे अपनी माँ की याद आती है, जो काफ़ी सालों से अपनी माँ को भूल चुका है. आजकल सोसाइटी में यही सब चल रहा है, बच्चे बड़े हो जाते हैं, उनको स्पेस चाहिए, उनको माँ बाप का ध्यान नहीं रखना है. तो ये एक बहुत अच्छा मैसेज है जो हमने सोसाइटी को दिखाने की कोशिश की है, क्योंकि यही सब हो रहा है आजकल सोसाइटी में. जब ये गाना सुना मुझे स्वरूप जी ने जब ये गाना बताया, इसके बारे में बताया कि ये गाना किस चीज़ पर है, तो मैंने इमीडिएटली कहा कि yes, I would love to do this song because it's a message to the society. Thank you.
तुमचं मराठी खूप छान आहे, एकदम मराठीत हे सर्व बोला, चांगलं आहे मराठी.
हो, काही काही वर्ड्स मला नाही येत मराठीत, म्हणून मी थोडंसं म्हणजे ते गडबड होईल. म्हणजे याचा हेच अर्थ आहे की आई आपल्या मुलांसाठी किती करते, कष्ट घेते आणि कष्ट घेऊन त्याला मोठं करणं आणि नंतर तो मुलगा आईला सोडून जातोय, आईकडे लक्ष देत नाहीये आणि मग त्याला हे रिअलाइज करणं तिच्याच मुलीनी खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याला तेव्हा ते हे सगळं रिअलाइज होतं की आपण जे केले ते चुकीचं केलेलं आहे, आपण आपल्या आईला सोडून खूप मोठं पाप, चुकी केलेली आहे.
बघा, प्रेमाने सांगितलं किती छान मराठी बोलतात. बघ बघ.
<laughs> येते मराठी, पण काही काही शब्द येत नाही.
Being a non-Maharashtrian, why did you select to do it in Marathi?
See, first of all, I am born and raised in Pune. मैं पूना की पैदा, तो मैं अपने आप को महाराष्ट्रियन ही समझती हूँ. हमें काफ़ी साल हो गए यहाँ पर रहकर, तो मैं खुद को एक महाराष्ट्रियन ही समझती हूँ. ऑफ कोर्स मैं ये कास्ट रिलीजन तो अलग बात है. जब ये गाना उन्होंने मुझे बताया, मुझे वो गाना बहुत टच हो गया and it's a beautiful message to the society. तो मुझे वो मैसेज सोसाइटी को डिलीवर करना है. And of course Marathi is a good language. आता मी पुण्यात राहते म्हटल्यावर आम्ही स्वतःला पुणेकरीच म्हणतो, त्यामुळे मला मराठी आणि हिंदी सगळं म्हणजे एकसारखंच आहे.
Maharashtra.
जय महाराष्ट्र.
ह्यांच्यापेक्षा म्हणजे माझ्यापेक्षा चांगलं आहे. मी मुंबईचा आहे ना, ह्यांचं मराठी माझ्यापेक्षा चांगलं आहे.
त्याचं शूट आणि कधी कुठं झालं नेमकं, कुठल्या?
I think ह्याचं डायरेक्टर साहेब सांगतील, विवेकजी. हां, पुण्यातच ना? हां.
हां, पूर्ण शूट आम्ही पुण्यातच केलं आहे आणि सर्व लोकेशन आणि वगैरे सर्व गुरमीत कौर मान यांनी अरेंज केलं. फार कमी वेळात आम्ही हे गाणं शूट केलं आहे. माझ्या मते एक दिवसात आम्ही पूर्ण शूटिंग कंप्लीट केली. पाऊस होता तरी कुठल्याही म्हणजे टीम मेंबरनी कंप्लेंट नाही केली. गुरमीतनी मेकअप बिकअप इतका हेवी होता, तुम्ही पाहिलं असेल तर तुम्ही तिला ओळखू नाही शकणार. आता या गुरमीतला बघा आणि या गुरमीतला बघा, म्हणजे तिने किती डेडिकेशननी मेहनत केली आहे, कारण हा रोल करणं खूप डिफिकल्ट होतं, बिंग अ पंजाबी गर्ल आणि मराठी दिसणं आणि ते खूप डिफिकल्ट होतं. पण तिने ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलं. ती बोलली की मी करणार आणि तिने करून दाखवलं. तिच्याबद्दल तिच्या आणि मी पूर्ण टीमचं मी हे कौतुक करीन की त्या सगळ्यांनी खूप मेहनत केली या प्रोजेक्टवरती. आणि मी आवर्जून सांगतो की हे गाणं प्रत्येकाने बघावं, कारण या गाण्या थ्रू आम्ही एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे सोसायटीला की आईनी किंवा आई वडिलांनी किंवा आपल्या फॅमिलीतल्या कुठल्याही एल्डर लोकांनी जर चांगले संस्कार आपल्या मुलांवरती केले तर मुलं आपल्या आयुष्यात कधीही भटकले, भरकटले, पण कुठल्या ना कुठल्या तरी क्षणाला त्यांना त्याचा एहसास होणार की आम्ही कुठेतरी चुकलो आणि ते परत आपल्या मार्गावरती येणार. तसंच आमच्या गाण्याचं हेच टॅगलाईन आहे, पेरले तसंच उगवणार, जैसे करोगे वैसे पाओगे. तो मैं चाहता हूँ कि आप सब ये गाना देखो और इस गाने को बहुत सारा प्यार करो. Thank you.
हे कुठल्या प्लॅटफॉर्मवर रिलीज होत आहे? हे कधी रिलीज होतं आणि कुठल्या प्लॅटफॉर्मला?
हे आज आम्ही संध्याकाळी या गाण्याचं अपलोड होईल आणि हा गुरमीतजींचाच चॅनल आहे आणि नाव देखील इतकं छान आहे बघा, we serve, म्हणजे सर्व्हिस आणि सेवाभाव त्या चॅनलमध्ये पण आहे आणि we serve by Gurmeet Kaur हा चॅनल आहे, त्या चॅनलवर हे रिलीज होणार आहे.
गुरमीत जी, आपसे पूछना चाहता हूँ, इस देश में जब जब संगीत की बात आती है तो मान ये सरनेम जो है बहुत अहम भूमिका निभाता है।
वा.
तो आप गुरदास मान से ले लो तो पीछे आप बुल्ले शाह तक भी जो है ये चला जाता है।
राइट, राइट.
कौन सी चक्की का आप लोग आटा खाते हैं जो इतना संगीत?
<laughs> ये हमारे ब्लड में ही बोल सकते हो, या आप कह सकते हो कि सिचुएशंस जब आती है ना इंसान पर, तब ये सब चीज़ें ऑटोमेटिकली अंदर से निकलती है. गाना एक ऐसी चीज़ है कि आदमी कोई भी गा नहीं सकता. जब आप पे कोई सिचुएशन आती है या आप किसी माहौल में या कुछ चीज़ों में जब आप जाते हो, तो वो आप बैठकर गुनगुनाना, सोचना, ये सब चीज़ें ऑटोमेटिकली आ जाती है. मे बी हमारे भगवान ने हमें वो ब्लेसिंग दी हुई है, उन्हीं की ब्लेसिंग से हमें ये सब मिल रहा है.